मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची आता जमीन सरकलेली आहे. मी असं का म्हणतोय? जे काय आता वर्तमान परिस्थितीमध्ये जी काय परिस्थिती दिसते, जी काय स्थिती आली आहे, जे काय आता हालचाली सुरू आहेत, त्यानुसार मी हा विषय तुमच्यासमोर मांडतोय. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची आता जमीन सरकलेली आहे. मी असं का म्हणतोय? जे काय आता वर्तमान परिस्थितीमध्ये जी काय परिस्थिती दिसते, जी काय स्थिती आली आहे, जे काय आता हालचाली सुरू आहेत, त्यानुसार मी हा विषय तुमच्यासमोर मांडतोय. त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. मित्रांनो, या अगोदर उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना हा पक्ष आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष या दोघांची युती होती आणि ही नैसर्गिक युती होती. मित्रांनो, नैसर्गिक युती मी का म्हणतोय तर एका विचारधारेची, एकाच विचारधारेचे ते होते. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर ही युती केली होती. म्हणजे ही युती उद्धव ठाकरे यांनी बनवलेली नाही आहे, ही परिस्थिती उद्धव ठाकरे यांनी निर्माण केलेली नाही आहे, ही परिस्थिती त्यांच्या पित्याने म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी परिस्थिती निर्माण केली होती. त्यांनी ठरवलं होतं की भारतीय जनता पार्टीसोबत काय करायचं, निवडणूक लढवायच्या, आणि त्यांनी ती गोष्ट अंमलातही आणली. आणि त्यासाठी मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे नेते कुठे जायचे तर मातोश्रीवरती जायचे. लक्षात घ्या मित्रांनो, मातोश्रीवरती, मातोश्रीचे उंबरठे झिजवायचे, मातोश्रीवरती जाऊन बाळासाहेब ठाकरे यांना भेटायचे. आणि 2019च्या दरम्यानसुद्धा मित्रांनो, तो मान सन्मान भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांनासुद्धा दिला होता. ते मातोश्रीवरती गेले होते. कोण? अमित शहा. या युतीची बोलणी करण्यासाठी, युतीची बोलणी करण्यासाठी अमित शहा, खुद्द अमित शहा हे मातोश्रीवरती गेले होते. मातोश्रीवरना उद्धव ठाकरे हे अमित शहा यांच्या दरवाजावर नाही गेले होते, उंबरठ्यावरती नाही गेले होते, त्यांच्या घरी नाही पोचले होते. तर उलट पक्षी भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते अमित शहा ते उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती गेले होते, त्यांच्या निवासस्थानी गेले होते. मित्रांनो, पण देव देतो आणि कर्म नेतो असं म्हणायला हरकत नाही. दैव देतो आणि कर्म नेते.
दैव म्हणजे काय? आपले कर्म, आपण केलेली कृती, आपल्याला जे मिळालेले जे आहेत तो देत असतो आपल्याला. जे वास्तव आहे, ते सत्य आहे, ते आपल्याला देत असते. ती आपली विचारधारा आहे, ते आपल्याला देत असते. पण आपलं जे कर्म आहे ना, कुकर्म झालं तर ते हातातून निघून जाते. दैव देते आणि कर्म नेते. तीच परिस्थिती आता उद्धव ठाकरेंची आलेली आहे. मित्रांनो, 2014च्या निवडणुकी झाल्यात, त्यानंतर शरद पवारांनी हाच घाट घातला होता की भारतीय जनता पार्टीला बाहेरून सपोर्ट देण्याचा, कारण त्यांना युती संपुष्टात आणायची होती. त्यांना माहीत होतं उद्या सकाळी शिवसेना त्यांना सपोर्ट करेल जर आपण अगोदर पुढे नाही सरकलो तर, आणि जर युती झाली त्यांची तर आपल्याला ते डोईजड होईल. आणि ते डोईजड झालंच होतं मित्रांनो. शरद पवारांना डोईजड झालं होतं, ते होऊ नये त्यासाठी शरद पवारांनी लगबगीने निवडणूक जाहीर निकाल जाहीर व्हायच्या अगोदर लगबगीने त्याने आपला सपोर्ट, आपलं समर्थन भारतीय जनता पार्टीला देऊन टाकला होता. कारण त्यांना माहिती होतं निकाल काय लागणार आहे, ती परिस्थिती तशी निर्माण झाली होती. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे हा शातीर दिमाग, ही शकुनी नीती शरद पवारांनी अगदी स्वतः ज्यावेळी ते राजकारणामध्ये उतरले आहेत ना त्यावेळेपासून, काँग्रेसमध्ये असतानासुद्धा आणि काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतरसुद्धा त्यांनी हीच नीती वापरली आहे, ती म्हणजे शकुनी नीती. तोडो और राज्य करो, तोडो और राज्य करो, त्याच्यात विष कालवा आणि आपला मतलब साधा, तोच प्रकार त्यांनी केला होता. मित्रांनो लक्षात घ्या, पण त्यांचा मूळ स्वभाव शरद पवारांचा हा उद्धव ठाकरेंच्या लक्षात आला नाही का? आला असणार, त्यांना माहीत असणार शरद पवारांचा स्वभाव गुणधर्म काय आहे असं माहीत असताना सुद्धा 2019मध्ये त्यावेळी युती झाली, नंतर 2014 नंतर देवेंद्र फडणवीस सरकार यांच्यासोबत शरद पवार राष्ट्रवादी गेलेत, सॉरी शिवसेना गेलीच, युतीमध्ये ते सरकार चाललं. पण त्या काळामध्ये तुम्हाला दिसलं असेल की युतीमध्ये सरकार असतानासुद्धा जे शिवसेनेचे नेते होते ते खिशात राजीनामे घेऊन फिरत होते, खिशात राजीनामे. आणि जेवढं विरोधकांनी म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेसने जेवढा विरोध नाही केला तेवढा शिवसेनेने सरकारमध्ये राहून त्या सरकारचा विरोध केला. म्हणजे बघा की काय त्यांची बुद्धी आहे, कोणाची? उद्धव ठाकरे यांची. युतीमध्ये राहून निर्णय ते युतीमध्ये घेत आहेत आणि त्या निर्णयाला विरोधसुद्धा तेच करतायत. म्हणजे तुम्ही बघा काय मानसिकता आहे, काय मानसिक स्थिती आहे.
आणि ह्याच्या मागे कोणाचा हात होता तर शरदचंद्रजी पवार यांचा. हे सरळ सरळ आता दिसून आलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ते 2019मध्ये स्पष्टता दिसून आलं. म्हणजे हा यांच्या मागे सूत्रधार हे शरद पवारच होते, कारण त्यांचा बगलबच्चा संजय राऊत हा शरद पवारांचा आहे हे आता समजून चुकलेलो आहे आपण. मित्रांनो लक्षात घ्या, आणि त्याच्यामार्फत हे सर्व गोष्टी घडत होत्या. मित्रांनो 2019मध्ये युतीला बहुमत मिळून सुद्धा काय झालं, युतीला बाजूला सरकवून आघाडी निर्माण झाली. मित्रांनो लक्षात घ्या, आणि ही आघाडी निर्माण का झाली तर उद्धव ठाकरे यांची महत्त्वाकांक्षा. मित्रांनो याला महत्त्वाकांक्षा म्हणता येणार नाही, कारण महत्त्वाकांक्षा ही स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या ताकदीवरती संपादित केली जाते, ती पूर्ण केली जाते. महत्त्वाकांक्षा असेल तर दुसऱ्याच्या पुढ्यात ओंजळ पसरून नव्हे, दुसऱ्याच्या पुढ्यात नतमस्तक होऊन नव्हे, दुसऱ्याच्या पुढ्यात नतमस्तक होऊन, दुसऱ्याच्या पुढ्यात ओंजळ पसरून जी गोष्ट पूर्ण केली जाते त्याला महत्त्वाकांक्षा म्हणता येणार नाही, त्याला लालच म्हणता येईल, त्याला स्वार्थीपणा म्हणता येईल.
नमस्कार दोस्तों, वास्तवावर बोलू काहीतरी इस श्रृंखला में फिर एक बार आपका स्वागत. मैं आपका दोस्त राजेश वासंती साबाजी केलुस्कर. दोस्तों, लोकतंत्र में, लोकशाही में कायदा और सुव्यवस्था हमें मजबूत रखनी पड़ेगी, चुस्त और दुरुस्त रखनी है तो हमें ये अश्विनी उपाध्याय की बातें सुननी पड़ेगी, समझनी पड़ेगी, उसके ऊपर गौर करना पड़ेगा.
आणि ह्या लालचेपोटी मुख्यमंत्री बनायचं आहे, ह्या लालचेपोटी उद्धव ठाकरे यांनी युती तोडली आणि आघाडी बनवली. ही लालच त्यांची आता कालची परवाची नव्हती.
वो क्या कह रहे, वो क्या कहने की कोशिश कर रहे, वो क्या बात कर रहे, वो हमें गौर से सुनना जरूरी है.
ज्यावेळी युती सरकार आलं होतं 1995मध्ये, त्यावेळी सुद्धा त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या समोर हा प्रस्ताव ठेवला होता की मला मुख्यमंत्री बनवा म्हणून.
हमें अपने लोकतंत्र की, लोकशाही की
आता हे जग जाहीर झालेलं आहे मित्रांनो, ही लालच त्यांची त्यावेळेपासून होती.
ताकत बढ़ानी है, उसको चुस्त दुरुस्त करना है, तो ये बातें जरूरी है.
मग बाळासाहेबांनी जर त्यांना स्वीकारलं नाही मुख्यमंत्री म्हणून, मनोहर जोशीला आणि नारायण राणेंना मुख्यमंत्री बनवलं, असं असताना सुद्धा कसं काय, म्हणजे त्यांची पात्रता, त्यांची लायकी, क्षमता ही बाळासाहेबांना कळून आली होती.
जरा आप सुनिए वो क्या कह रहे, वो क्या कहने की कोशिश कर रहे, आप सुनिए.
असो मित्रांनो, मग त्यांनी ती आपली महत्त्वाकांक्षा नव्हे, ती लालच पूर्ण केली. आणि त्यानंतर जे काय घडत आलं ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, आता पायाखालची जमीन कशी काय सरकली हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आता लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय वाटाघाटी झाल्या त्या वाटाघाटीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार हे कोणी उतरवलेत तर उबाठाने उतरवले. जास्तीत जास्त संख्येने आपले उमेदवार त्यांनी उतरवले. 21 जागा त्यांनी स्वतःसाठी संपादित केल्या, मिळवल्या. मित्रांनो लक्षात घ्या, मोठा पक्ष म्हणून, मोठा भाऊ म्हणून, थोरला भाऊ म्हणून असं त्यांनी आपली भूमिका बजावली. पण त्यांना आपले उमेदवार जिंकून आणता आले नाही, फक्त 9च उमेदवार जिंकवता आले.
बाकीच्यांचा पराभव झाला. आणि याच्या उलट पक्षी एकच उमेदवार असलेला, म्हणजे 2014मध्ये जो एकच उमेदवार होता काँग्रेसचा, अशा काँग्रेस पार्टीला काय झालं, बहुमत मिळालं, त्यांचे उमेदवार निवडून आले. म्हणजे विचार करा मित्रांनो, बहुसंख्याने निवडून आले, म्हणजे उबाठापेक्षा अधिक प्रमाणात ते निवडून आले, 11 उमेदवार निवडून आले. आता थोरला भाऊ कोण आहे तर काँग्रेस. आणि त्याचबरोबर जेवढ्या जागा लढवल्या शरद पवारांनी त्या सगळ्या जागा त्यांनी जिंकून आणल्या. याचा अर्थ काय मित्रांनो, आता ताकद कोणाची वाढली आहे तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची, आणि दुबळे कोण झाले आहेत तर उद्धव ठाकरे. अशा दुबळ्या झालेल्या, दुबळ्या दीन झालेल्या व्यक्तीला कोण समर्थन करेल का, कोण साथ देईल का, कोण सपोर्ट करेल का? नाही करणार मित्रांनो. आणि तीच अवस्था आता उद्धव ठाकरेंची झालेली आहे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचा एकच उद्देश होता मित्रांनो. तो उद्देश काय आहे तर शरदचंद्रजी पवार यांना शिवसेना संपुष्टात आणायची होती, संपवायची होती, नेस्तानाबूत करायची होती. आणि त्यांनी ते बाळासाहेब ठाकरेपासून असताना, हयात असताना, त्यावेळेपासून, ते कार्यरत असताना त्यावेळेपासून हा चालवलेला प्रपंच आहे. हा चालवलेला जो प्रपंच आहे तो बाळासाहेब अस्तित्वात असताना, ते कार्यरत असतानापासूनच आहे. मित्रांनो लक्षात घ्या. मग आलेली ही संधी 2019मध्ये उद्धव ठाकरे यांचे लालच हे नजरेसमोर ठेवून शरद पवार ही संधी सोडतील का? कारण त्यांची जी मानसिकता आहे ती तीच आहे. भले त्यांनी अनेक वेळाला काँग्रेस फोडली, पण त्यांची ती मानसिकता आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काँग्रेसची सुद्धा मानसिकता तीच आहे. कारण काँग्रेस हा पक्षच मुळात कोणाचा आहे? इंग्रजांचा आहे. इंग्रजांनी तो स्थापन केलेला आहे. मग इंग्रजांची जी मानसिकता होती, तोडो और राज्य करो, फोडो और राज्य करो, हीच मानसिकता आहे मित्रांनो. मित्रांनो हे तुम्हाला मी वास्तव सांगतोय, सत्य ठेवतोय, पण किती लोक याला स्वीकारतायत, मानतायत मला माहिती नाही मित्रांनो. मी माझा प्रयत्न सुरू ठेवणार. भले एक जरी व्ह्युअर्स असला तरी मी तो माझा व्हिडिओ अपलोड करणार, कारण मला वास्तव समोर ठेवायचे, सत्य समोर ठेवायचे, वास्तवावरती बोलू काहीतरी. मित्रांनो लक्षात घ्या, माझ्या चॅनलला अगदी यूट्यूब जरी त्याला हे देत नसेल, सपोर्ट करत नसेल, तरी मला काय हरकत नाही आहे. पण व्ह्युअर्स जरी मिळत नसतील, मी माझा प्रयत्न चालू ठेवणार, बघूया काय होते. कमेंट्स जरी येत नसतील, प्रेक्षक मिळत नसतील, तरी मी माझा हा चॅनल सुरू ठेवणार. असो मित्रांनो, तर काँग्रेसची जी विचारधारा आहे, तोडो और राज्य करो, आता तुम्हाला ते दिसून येते. राहुल गांधी देशात विदेशात हाच प्रकार करतायत, राज्या राज्यांमध्ये दुफळी निर्माण करतायत, राज्या राज्यांमध्ये, राज्याच्या संस्कृतीमध्ये सुद्धा. म्हणजे तुमची संस्कृती वेगळी, ह्या राज्याची संस्कृती वेगळी, त्या राज्याची संस्कृती वेगळी, त्यांचं खानपान वेगळं, ह्यांचं खानपान वेगळं, त्यांची बोलीभाषा वेगळी, ह्यांची बोलीभाषा वेगळी. म्हणजे बघा मित्रांनो, जातीपातीमध्ये, धर्मामध्ये तेढ आणून काय करण्याचा प्रयत्न करतायत राहुल गांधी. राहुल गांधी खान किंवा राहुल खान गांधी काही म्हणा, मूळतः ते खानच आहेत. त्यांचा उद्देश एकच आहे, तोडो और राज्य करो. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांना काही पडलेलं नाही ह्या राष्ट्राशी, या देशाशी. असो मित्रांनो, तर उद्धव ठाकरे यांना आता हे कळून चुकलेलं आहे की आता आपल्याला भीक घालणार नाही ही आघाडी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. मित्रांनो, त्यांनी उलट पक्षी आता काय बघा मित्रांनो, त्यावेळेला काय झालं, ज्यावेळी ही आघाडी बनली त्यावेळी आघाडीचे नेते मातोश्रीवरती गेले नव्हते, आघाडीचे नेते मातोश्रीवरती गेले नव्हते, उलट पक्षी युतीचे नेते गेले होते, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते गेले होते. पण आघाडीचे नेते म्हणजे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे नेते हे मातोश्रीवरती गेले नाहीत. उलट पक्षी काय झालं तर उद्धव ठाकरे, काय उद्धवराव, मी तुम्हालाच म्हणतोय, उद्धवराव कुठे गेलात तर तुम्ही काँग्रेसच्या उंबरठे झिजवलेत, राष्ट्रवादीचे उंबरठे झिजवलेत. का तर मुख्यमंत्री बनण्यासाठी. बघा लालच कुठपर्यंत जाते, कुठे तुम्हाला नतमस्तक करते, कुठे तुम्हाला लोटांगण घालायला लावते. काय वेळ आणली. जे बाळासाहेबांनी, तुमच्या पित्याने जे काय प्राप्त केलं, जे मिळवलं होतं, यश मिळवलं होतं, जो मान सन्मान मिळवला होता, जो मान सन्मान मिळवला तो तुम्ही धुळीस मिळवला, एका लालचेपोटी, एका लोभापोटी, एका खुर्चीसाठी. म्हणजे तुम्ही विचार करा, आणि ही अवस्था तुम्ही स्वतःवरती आणलेली आहे. बघा काय विचार आणली, काय परिस्थिती आली तुमच्यावर, तुमच्या लक्षात येते का? आणि हे लक्षात आलंय तुमच्या की तुम्ही हे जे काय प्रकार केलेत उद्धव ठाकरे, तुम्ही हे जे काय प्रकार केलेत त्यांच्यामुळे तुमची अवस्था आता ना घर का ना घाट का, ना उगल सकताय ना निगल सकताय, धरलं तर चावते, सोडलं तर पळते. काय बोलावं, किती बोलावं, किती म्हणी सांगाव्यात, किती वाक्प्रचार सांगावेत.
आहे तुम्हाला कळलंच असेल आता. तुम्ही मुख्यमंत्री बनण्यासाठी अगदी दिल्लीचे उंबरठे झिजवलेत. दिल्लीचे म्हणजे त्या सोनिया गांधीचे, राहुल गांधीचे, त्यांच्या घराचे उंबरठे तुम्ही झिजवले. काय वेळ आली, नतमस्तक झालात, लोटांगण घातलात, पण त्यांनी ते स्वीकारलं नाही. शरद पवारांच्या चे उंबरठे तुम्ही शिजवलेत, त्यांच्या पुढे नतमस्तक झालात, त्यांनीही अमान्य केलं. आणि काय घोषित झालं तर जो बहुसंख्यामध्ये येईल, ज्यांचे उमेदवार बहुसंख्यामध्ये असतील त्याचा नेता बनेल, त्याचा मुख्यमंत्री बनेल, हे घोषित करण्यात आलं. मित्रांनो लक्षात घ्या, सर्व करूनसुद्धा हाती काय आलं तुमच्या? तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आलं धुपाटणं. काय विचार करता तुम्ही आता? नंतर तुम्ही आणखीन एक प्रयत्न केला. काय प्रयत्न केला तुम्ही की आघाडीसमोर एक प्रस्ताव ठेवला की ठीक आहे, मला तुम्ही मुख्यमंत्री म्हणून प्रोड्यूस नाही करत आहात, तरीसुद्धा आघाडीमधल्या एखाद्याला चेहरा द्या, तुम्ही आघाडीमधल्या एका व्यक्तीचं नाव घोषित करा आणि ही निवडणूक लढवा. हाही तुम्ही प्रयत्न केला, तेही अमान्य झालं. म्हणजे तुमच्या शब्दाला शून्य किंमत आहे, तुमच्या शब्दाला शून्य किंमत आहे, हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. कारण का तर तुमच्या लक्षात आलं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय तुमचे उमेदवार निवडून आले आहेत ते उमेदवार तुमच्या क्षमतेवरती, तुमच्या ताकदीवरती, तुमच्या कुवतीवरती आलेले नाही आहेत. कारण जी काय शिवसेनेचे पारंपरिक मतदार होते ते मतदार मूळ शिवसेनेसोबत गेले, म्हणजे एकनाथ शिंदेंच्यासोबत गेले. त्याच्यातले 10 ते 15% शिवसैनिक तुमच्यासोबत राहिले, फक्त 10 ते 15%. आता बाकीचे वोटर्स कोण होते, तुम्हाला निवडून देणारे कोण होते, तर हे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार. काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळी नाहीच आहे, एकाच विचारधारेची आहे. लक्षात आलं का तुमच्या? उद्धव ठाकरे तुम्हाला मी सांगतोय. तर त्या त्यांचे विचारधारेचे जे मतदार होते त्या मतदाराने तुम्हाला मतदान केलं आहे. मग ते हिंदू असो किंवा कुठल्याही जाती धर्माचे असो, ते पारंपरिक मतदार. आणि एक गठ्ठा मुसलमानांचं मतदान, एक गठ्ठा, कारण हा पारंपरिक मतदार हा मुसलमानांचा, हा काँग्रेसचाच आहे. आणि जे भ्रमित झाले होते, ज्यांची दिशाभूल झाली होती लोकतंत्र बचाव, संविधान बचाव ह्या गोष्टीमुळे, त्यांनीही तुम्हाला मतदान केलं, म्हणजे ते एक 5-10% आणि तुमचा उमेदवार निवडून आले, जे काय आले आहेत ते.
त्यामुळे हे तुमचं विजय, हा तुमचा विजय नाही आहे, हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. हा सगळा उष्ण आहे. कोणाचा उष्ण आहे तर एक भ्रमित केलेल्याचा, दिशाभूल झालेल्याची हा उष्ण त्यांच्या आता लक्षात आलेला आहे. त्यांची दिशाभूल झाली, त्यांना भ्रमित केलं होतं, त्यांना घाबरवलं होतं, त्यांच्या त्या लक्षात आलेलं आहे आपण चुकलोय, आपण चुकी केलेली आहे. ते तुमच्या विरोधात जाऊ शकतात. दुसरं कोण आहे, जे तुमच्यासोबत पारंपरिक मतदार होते, जे काय 10 ते 15% त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे तुम्ही कुठल्या प्रकारे वाटचाल करताय, म्हणजे मूळ विचारधारेशी तुम्ही गद्दारी केली आहे, मग त्याच्यातीलही काही घटतील. आणि आता मुसलमानांची ते प्रश्नच मिटला मित्रांनो, उद्धव ठाकरे मुसलमानांचा प्रश्नच मिटला. उद्या सकाळी जर अंतर्गत मुसलमानांना जर सांगण्यात आलं, बोलण्यात आलं की बाबा उद्धव ठाकरे यांचे उमेदवार तुम्ही जिंकून आणू नका, कारण जर उद्धव ठाकरे यांचे जर उमेदवार जिंकून आलेत अगदी अधिक प्रमाणात तर त्यांना मुख्यमंत्री बनवावं लागेल, तर अंतर्गत पाडापाडीसुद्धा होऊ शकते, लक्षात घ्या. कारण तुम्ही 5-25% निवडून नाही येणार आहात, तुम्हाला कमीत कमी 40, 30, 35% तरी मतदान हवं. आणि ते 30, 35, 40% जे मतदान आहे ते तुम्हाला कोणाच्या विचारधारेच्या मतदारांकडून मिळेल तर काँग्रेसच्या. आणि जर त्यांना अंतर्गत समजवण्यात आलं की उद्धव ठाकरेच्या उमेदवारांना निवडून आणू नका तर तुमचे ते उमेदवार पडू शकतात. जसं मैत्रीपूर्ण लढत केली जाते, मैत्रीपूर्ण की एखाद्याला उमेदवाराला विरोधी पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणायचं असेल तर ती मैत्रीपूर्वक लढत म्हटली जाते आणि त्याला उमेदवाराला निवडून आणलं जाते. तसंच मैत्रीपूर्वक विरोध हाही होऊ शकतो. मैत्रीपूर्वक नाही, दुश्मनीपूर्वक, असूयापूर्वक, रागापूर्वक ही सुद्धा लढाई होऊ शकते आणि त्याच्यामध्ये तुमचे उमेदवार पडू शकतात, हेही तुमच्या लक्षात आलेलं आहे. उद्धव ठाकरे आता बघा, तुमच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि हे तुम्ही आता मान्य करताय आणि तुम्ही आता अंतर्गत काय करताय, बंद दरवाजाच्या मागे भारतीय जनता पार्टीची साटेलोटे करण्याचा प्रयत्न करताय. कारण आता शरद पवारांच्या लक्षात आलेलं आहे की उद्धव ठाकरे काही करू शकतात, एवढ्या वर्षाची युती तोडू शकतात आणि आमच्यासोबत येऊ शकतात एवढी मोठी गद्दारी करून. तर वेळ आली, परिस्थिती आली तर आपल्यासोबत सुद्धा गद्दारी करू शकतात. आणि ही विचारधारा कोणाची आहे? शरद पवारांची आहे.
ते कुठेही जाऊ शकतात, ते कुठेही काही करू शकतात, कुठेही ती कलाटणी मारू शकतात, कुठेही पलटी मारू शकतात. त्यांनी त्यांचेच हे आहेत, चेले आहेत उद्धव ठाकरे, आणि आपल्या चेलेला त्यांनी पूर्णपणे ओळखलेलं आहे. उद्धव ठाकरेंची विचारधारा ही आता शरद पवारांच्या लक्षात आलेली आहे. मतलबासाठी, स्वार्थासाठी, लोभासाठी, आपला मतलब साधण्यासाठी काही करू शकतो उद्धव ठाकरे. हे आपली विचारधारा आहे, हे आपली मानसिकता आहे. हे आता कळून चुकलेले आहेत शरद पवार या सर्व परिस्थितीनुसार. लक्षात आलं का? त्यामुळे शरद पवारसुद्धा आता सावध झालेले आहेत. म्हणून त्यांनी काय केलं लगेच, तुम्ही ज्यावेळी म्हणालात की एकतरी चेहरा द्या, नाव द्या, उमेदवार घोषित करा मुख्यमंत्रीपदाचा, त्यांनी नाकारलं. आणि ते काय म्हणाले की असा कोणाचाही चेहरा दिला जाणार नाही, ज्यावेळी निवडणुका होतील त्याचे निकाल लागतील त्यानंतर ठरवलं जाईल. कारण ते आता कळून चुकलेले आहेत, कारण त्यांची आणि तुमची विचारधारा ही एकच आहे. तुमच्यावरती सुद्धा आणि शरद पवारावरती सुद्धा कोणीही विश्वास ठेवू शकणार नाही. ही आता गोष्ट काळ्या दगडावरची रेघ झालेली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. कारण तुमचे ते गुरु आहेत, गुरु ते तुमचे गुरु आहेत, तुमचे ते मार्गदर्शक आहेत, त्यांच्याच विचारधारेवरती तुम्ही चाललायत, हे आता जगाला समजून आलेलं आहे. लक्षात आलं का उद्धव ठाकरे? आता तुम्ही निर्णय घ्या तुम्हाला काय करायचं आहे. म्हणून तुम्ही आता प्रयत्न करताय उद्धव भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुम्हीच दरवाजे बंद केलेत, तुम्हीच ही वेळ तुमच्यावरती आणली. अगदी पातळी सोडून, मर्यादा सोडून तुम्ही भारतीय जनता पार्टीचा विरोध केला. नरेंद्र मोदीजी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना तुम्ही खालच्या दर्जावर जाऊन भाषा वापरली. ठीक आहे, तुम्हाला तुमचं स्वार्थ साधायचं होतं, पण एक संयम ठेवून तुम्हाला एक मार्ग, एक दरवाजा मोकळा ठेवायला हवा होता. संयम ठेवून, संयमित राहून तुम्हाला ती भाषा वापरायला होती, पण तुम्ही अमर्यादित झालात, मर्यादा ओलांडलात आणि तुम्ही स्वतः दरवाजे बंद केलेले आहेत. तुम्ही जर संयम ठेवून ती भाषा वापरली असती, एक दरवाजा उघडा ठेवला असता भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा, तरी आज जी वेळ तुमच्यावरती आलेली आहे लोटांगण घालण्याची, नतमस्तक होण्याची, ही वेळ तुमच्यावरती आली नसती. त्यामुळे आता तुम्हाला उघड भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाता येत नाही आहे, उघड त्यांच्याशी तुम्हाला हात मिळवणी करता येत नाही आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा तुम्हाला असं सहजासहजी स्वीकारणार नाही. तुम्हाला जेवढं वाकवायला लागेल तेवढं वाकवणार ते, भले त्यांना गरज असली तरी, पण एवढी गरज नाही आहे जेवढी गरज तुम्हाला आहे. जेवढी गरज तुम्हाला आहे तेवढी गरज आज भारतीय जनता पार्टीला नाही आहे तुमची, लक्षात घ्या. त्यामुळे भारतीय जनता पार्टी तुम्हाला अगदी सरपटत येऊन लोटांगण घालत नतमस्तक होऊन तुम्ही जर आलात, त्यांचे उंबरठे झिजवलेत तरच ती तुम्हाला स्वीकारेल. म्हणजे घर का न घाट का, घर का न घाट का, म्हणजे बघा काय परिस्थिती आली आहे. आणि ही परिस्थिती तुम्ही आणून ठेवलेली आहे. हे तुमचं राजकारण आणि तुमचं राजकीय भवितव्य तुम्ही आता काय करताय, संपुष्टात आणलेलं आहे. बघूया आता तुमच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, ती पायाखालची जमीन तुम्ही कशी काय मजबूत बनवताय, तो पाया कसा मजबूत बनवताय हे येणारा काळ दाखवेल, येणारी परिस्थिती दाखवेल. काळ वेळ परिस्थितीनुसार ते जगासमोर येईल आणि तुमच्याही समोर येईल. यापुढे मी इतर जे काय राजकीय नेते आहेत त्यांना सांगू इच्छितो, राजकारणामध्ये आपण इतक्या खालच्या थराला जाऊ नये, इतक्या खालच्या थराला जाऊ नये की आपल्यामध्ये एवढा विरोधाभास निर्माण होईल, एवढं वितुष्ट निर्माण होईल की आपण एकमेकाला आलिंगन देऊ शकत नाही. का तर एक मर्यादित ठेवून, एका मर्यादित राहून आपल्याला ती भाषा करणं गरजेचं आहे. भले उद्धव ठाकरे यांनी आपलं स्वार्थ साधण्यासाठी ती गोष्ट केली होती, पण ते मर्यादित राहायला हवे होते. तुम्हाला मी तेच सांगतो, उद्धव ठाकरे मर्यादित राहायला होते. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही थोडासा मर्यादित राहून भाषा वापरा, भाष्य करा, बघूया काय पुढे होते ते. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला, मी माझे विचार तुमच्यासमोर मांडतोय, माझी मतं मांडतोय, वास्तव ठेवतोय, सत्य ठेवतोय. आता पुढे भविष्यात काय होणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे येणारा काळ आपल्याला दाखवेल. तुम्हाला माझे विचार पटतायत नाही पटतायत मला माहिती नाही. जेवढा सपोर्ट मला हवा आहे तेवढा सपोर्ट मला मिळत नाही आहे, हे दुर्दैव आहे. असो, माझा प्रयत्न मी चालू ठेवणार, भले एक तरी व्ह्युअर असला तरी चालेल, कारण मला सत्य, वास्तव, रियालिटी जगासमोर मांडायची आहे. म्हणून मी सनातनी वास्तव बोलायचं तरी काय आणि हा वास्तवावर बोलू काहीतरी. आणि आता नवीनच एक चॅनल मी घेऊन आलो आहे नाटुकली, त्याच्यावरती नाटकाप्रमाणे थोड्याशा विषय मी मांडणार आहे.
छोटेसे एकपात्री नाटक. बघूया कितपत जमते मला. असो, वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार परसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.